नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून मनपूर्वक स्वागत. आज आपण दिवाळी फराळाची रेसिपी बघत आहोत. अगदी महत्त्वाची रेसिपी आहे, फराळाच्या ताटाला अगदी शोभा वाढवून देते. अशा पद्धतीच्या आज आपण करंज्या बघणार आहोत. दिवाळीमध्ये सगळ्याच फराळाला जसं महत्त्व असतं तसं करंजीला पण भरपूर महत्त्व असतं. अगदी खायला खुसखुशीत अशी करंजी आपल्याला बनवायची असते. अगदी डब्बा संपेपर्यंत नरम न पडणारी आपण करंजी बघणार आहोत. त्यासाठी आता वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मैद्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड असेल तर तो मिक्सरमधून वाटून घ्या. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ घाला. अगदी छान खुसखुशीत करंज्या होतात, खायलासुद्धा चविष्ट लागतात. ते आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारणतः 3 ते 4 चमचे मी साजूक तूप घेतलं, जे कडकडीत गरम करून यामध्ये मोहन देऊन घेतलं. त्यानंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं तूप अगदी छान लागलं पाहिजे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. पीठ छान मळून घ्यायचं, अगदी सॉफ्ट करून घ्यायचं, मस्त 10 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे रवा अगदी छान मैद्यामध्ये मिळून जातो आणि पीठ मस्त असं सॉफ्ट होऊन जातं. छान पीठ मळून झाल्यानंतर झाकून ठेवा, म्हणजे वरून कडक होत नाही, हवा लागत नाही. त्यानंतर लगेचच आपल्याला सारण करायला घ्यायचं आहे. एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं. त्या तुपामध्ये आपण एक मोठी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते छान असं यामध्ये परतून घ्यायचं. मंद आचेवर सतत परतत राहायचं, थोडासा तांबूस रंग येऊस्तर परतून घ्यायचं. छान खोबरं परतून झालं की त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला आपण किसून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे. बारीक करून टाकायचे, जाडसर ठेवायचे नाही, नाहीतर ते करंजीमध्ये अगदी खायला दाताखाली येतात. असे छान बारीक करून टाकले की अगदी चविष्ट असं सारण तयार होतं. ते सुद्धा तुपामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं. नंतर आपल्याला ते एका बाउलमध्ये ओतून घ्यायचं. थोडंसं कोमट असतानाच त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे. जर तुमच्याकडे गूळ पावडर अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. गुळाच्या करंज्यासुद्धा खायला अगदी टेस्टी लागतात. सगळी पिठी साखर व्यवस्थित एकजीव करून झालेली आहे. इलायची पावडर असेल ती सुद्धा तुम्ही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो गोळा छान सॉफ्ट करून ठेवलेला होता तो घ्यायचा, अजून छान मळून घ्यायचा. नंतर सेम आकाराचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि गोल गोल करून आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. अगदी कपड्याने झाकूनच ठेवा, ओपन अजिबात ठेवू नका, नाहीतर करंज्या लगेचच तेलामध्ये फुटतात. पीठ अजिबात कडक होऊ द्यायचे नाही. हे बघा, छान सगळे गोळे तयार करून घेतले, झाकून ठेवले. त्यानंतर त्या एका गोळ्यापासून आपल्याला मस्त अशी गोल गोल पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी छान एकसारखीच लाटा, जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करू शकतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. साचा असेल तर साचामध्ये सुद्धा तुम्ही ही करंजी करू शकतात. माझ्याकडे साचा नव्हता म्हणून मी हातानेच करायचा प्रयत्न केला.
साच्यामध्ये तर आकारसुद्धा छान येतो आणि झटपट होतात. अशा पद्धतीने सारण भरून झाल्यावर दोन्ही साईडने छान मस्त असं दाबून घ्यायचं, प्रेस करायचं. छान असं चिटकवल्यानंतर चाकूने चंद्राच्या आकारासाठी करंजी कट करून घ्यायची. तुम्ही ह्या गोलसुद्धा करू शकतात. दोन पुऱ्या करा, सारण भरा, वरून दुसरी पुरी चिटकवून छान गोल कट करून घ्या. त्यासुद्धा करंज्या दिसायला सुंदर दिसतात. हे बघा, संपूर्ण करंज्या करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या करंज्या झाकून ठेवणार आहोत. अजिबात हवा लागू द्यायची नाही, कारण जर करंजीला हवा लागली तर तेलामध्ये त्या करंज्या लगेचच फुटून जातात, कडक होतात. त्यामुळे आपल्याला झाकूनच ठेवायचे आहेत. आता तेल तापायला ठेवले होते. मंद आचेवर दोन्ही साईडने छान तेलात आपल्याला ह्या करंज्या मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात करंजी मस्त तांबूस रंग येऊस तर आपल्याला तळायची आहे. आणि बघू शकता की अगदी छान डबल झालेली आहे, फुलून किती मस्त फुललेली सुद्धा आहे. यामध्ये आपण सोडासुद्धा टाकलेला नाही तरीसुद्धा करंजी मस्त डबल झालेली आहे. छान मंद आचेवर तांबूस रंग येऊस तर तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीने संपूर्ण करंज्या तळून घ्यायच्या. दिवाळीच्या फराळामध्ये जेवढं केलं तेवढं कमीच पडतं. अगदी जो पदार्थ आपल्याला दिसतो तो आपण लगेचच करायला घेतो, पण काही पदार्थ असे असतात जे अगदी प्रमाणात बनवावे लागतात, अगदी परफेक्ट बनवावे लागतात, नाहीतर त्यांची चवसुद्धा खराब होते, नरम पडतात. असे सुद्धा पदार्थ आहे. त्यातलाच करंजी हा पदार्थसुद्धा अगदी नरम पडतो. आज आपण ह्या करंज्या बनवलेल्या आहेत. ह्या करंज्या अगदी संपुस्तर अशाच्या अशा कुरकुरीत कडक राहतील. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट फुलून डबल झालेल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. फोडूनसुद्धा दाखवते, लगेचच फुटली, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत आणि खायला तर खूपच टेस्टी झालेल्या होत्या. खोबऱ्याच्या करंज्या कोणाला आवडत नाही असं होणारच नाही. या पद्धतीने तुम्ही ह्या दिवाळीमध्ये नक्कीच करंज्या ट्राय करू शकतात, खूप छान लागतात.